एक मेला तरी चालत, पण लाखो करोडो लेकरं मराठ्यांचे सुखी झाले पाहिजेत हे स्वप्न घेऊन मी इथं जीवाची बाजी लावून बसलोय. मी कोणताही अतिरेक करत नाही आहे, परंतु नाविलाजी मी एवढ्या वेळेसच माझ्या समाजाचा शब्द ऐकत नाही आहे. समाजाचं म्हणणं आहे मी उपोषण करू नये, परंतु मला नाविलाज आहे, मी आपल्याच समाजाचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून आमरण उपोषणाला समाजाचं काय आरक्षण ठरलंय, काय विषय ठरले देऊन टाका. आणि नुसत्या सत्ताधाऱ्याबद्दलच नाही म्हणत, तर विरोधी पक्षाचे सुद्धा सगळे जा. आणि ह्या उपोषणाच्या काळातच पण तुम्ही जाताना 2 वर्षांनी, ह्या उपोषणाच्या काळातच उद्याच तुम्ही तुमच्या नेत्याकडे सगळ्या पक्षाचे जाऊन बसा आणि त्यांना सांगा त्यांचं ज्या ठरलेल्या गोष्टी आहेत त्यांना त्या द्या. मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला जायचं नाही, माझं ध्येय आणि माझ्या समाजाचं ध्येय आरक्षण, ते आम्हाला द्या, तिकडं भांडा. पण जर नाही दिलं तर त्याच्यानंतर माझ्या नावानं भाजप शिवसेना कोण कोण आहेत त्याच्या आमदारांनी बोंबलायचं नाही की असं का करताय म्हणून. तुम्हाला आता संधी दिली आणि विनंती करून सांगतो, चला सगळ्या आमदारांना की तुम्ही जा आणि तुमच्या नेत्यापुढं सरकारपुढं विषय मांडा आणि त्यांना सांगा हे विषय आजच्या आज मार्गी काढा, मला राजकारणात जायचं नाही, उगाच बोंबलाच नाही मग मागं, मग तुम्हाला बोलायला संधी नाही. मी समाजाला साक्षी ठेवून सांगायला लागलोय. आता हे समाजसुद्धा ऐकतोय चॅनलच्या माध्यमातून की आम्ही समाजाच्या वतीनं सगळ्या आमदारांना विनंती केली, सत्ताधाऱ्यांच्या सुद्धा, की तुमच्या नेत्याकडे जाऊन सांगा की त्यांचं आरक्षण द्या. मग परत तुम्ही म्हणता तुम्ही विधानसभेला कसं काय आले पुढं, तर तुम्हाला सांगितलं ना आता जा, तर तुम्ही जा आणि ते प्रश्न सोडून आणा, आम्ही येत नाही. तुम्ही नाही गेले तर उद्या तुम्ही बोलायचं नाही, समाज तुम्हाला बोलून देणार नाही, कारण तुम्हाला आम्ही जा म्हणून सांगितलंय. समाज एकाही आमदाराला बोलून देणार नाही, कारण तुम्हाला तिकडे जा म्हणलं तर तुम्ही गेले नाही आणि इकडे काय बोंबलता मग, असा समाज तुम्हाला उद्या म्हणणार. हा मग आता निवेदन देणारे कोण आहेत? जाती येते, आम्ही अगोदर शांततेत इथं बसलो, आमच्यावर हल्ला झाला, आम्ही काही केलं का? नाही केलं. आम्ही इथं त्याच्यानंतर हल्ल्याच्या नंतर इथं शांततेत बसलो. इथं शांततेत बसल्याच्या नंतर महाराष्ट्रात सभा सुरू झाल्या, ती जातीवाद नाही का? ते जातीवाद नाही का? बरं हे जाऊ द्या, मी 20 वर्षापूर्वी नव्हतो, आता आहे. माधव पॅटर्न कसं काय आला? मराठा क्रांती मोर्चे निघाले त्यावेळेस प्रतिमोर्चे कसं काय काढले? याला काय म्हणायचं? आम्ही कुठं काय म्हणलो आधी? तुम्हीच जाती तेढ निर्माण करा. आता आम्ही इथं बसायलो, आता निवेदन तुम्ही दिले, आता त्याला जातीवादी म्हणतात का काय म्हणतात? त्याला काय म्हणतात? आम्ही कुठे जातीवाद केला? तुम्ही उपोषणाला बसलात, आम्ही म्हणलो बसू नका. तुम्ही आंदोलनाला बसलात, आम्ही म्हणलो बसू नका, तुमचा अधिकार आहे. तसा मला आज मी यासाठी बसलोय की मला घटनेनं अधिकार दिलेला आहे लोकशाही शांततेत आंदोलन करण्याचा, याच्यापेक्षा शांततेचं आंदोलन दुसरं असू शकत नाही. त्या जोरावर बसलोय मी आज. यांनी नाकारलं, हे चालवतेत कायदा म्हणून यांनी काही करावं गैरवापर करावा ते मी ऐकून घेत नसतो. मी ऐकलं ना आधी 4 तारखेला ते म्हणजे आचारसंहिता आहे, आपण त्याचा सन्मान केला. हे लोक हे तहसील उचलून कुठं द्यायचे का दुसऱ्याकडे, दुसऱ्या जिल्ह्यात एखाद्या तिकडे हिंगोली नेऊन ठेवायची का?
असं चालतं का? समजा एखाद्याचं दुकान आहे मोठं किंवा एखाद्याचं बी भरणाचं दुकान आहे मोठं किंवा अनेक अनेक काही दवाखाने आहेत, काही पण आहे, पेट्रोल पंप आहेत. मग आम्ही जर म्हणलो त्या गाड्या लय रहदारी होती, माझं हे निवेदन आहे आणि तुम्ही काय करा, याच्यामुळं लय त्रास होतो आम्हाला जीवनात येता जाताना, जाती तेढ बी निर्माण होईल आणि यामुळं आम्हाला खूप त्रास होतो रहदारीला, आमचे विद्यार्थी शाळेत जायला त्रास होतो. तर मग ते उचलणार आहेत का तिथून? ती वस्तू आम्ही सांगितलेली. आता उद्या मोदी साहेब शपथविधी घेणार आहेत, मी निवेदन पाठवतोय, त्यांनी शपथविधी घेऊ नये, त्याच्यामुळे जनतेला खूप त्रास होतो, मग घेणार नाहीत का ते? असं नसतं हो. आता मराठी एक आहेत का नाहीत हे उभ्या जगानं बघितल्यानं. हा, त्याच्यामुळं काही गर्दी करायची गरज नाही, एकजूट दाखायची गरज नाही. सगळ्याला आधी वाटत होतं मराठ्यांचं एकजुटीचं किंवा सभेचं रूपांतर मतात होणार नाही, त्याच्यामुळे ते झालेलं आहे.
ते झालं.
त्यामुळे इकडं आल्यानेच गर्दी एकजूट आहे असं थोडंच आहे, काय गरज नाही. कामं सोडून येऊ नका, मी एकटा पठ्ठ्या तुमचा मुलगा म्हणून इथं लढायला तयार.
पण Jaraange साहेब, तुम्ही एक आवाहन केलं होतं की कोणाच्या उमेदवाराला तुम्ही काही पाठिंबाही दिला नव्हता, कोणाला विरोधही केला नव्हता, तरी सुद्धा समाज एकवटला हो पूर्ण तुमच्या मागे निवडणुकीच्या दृष्टीनेही.
मी काय वाईट केलंय? मी काय वाईट केलं? मी समाजाच्या लेकरासाठी त्यांचे लेकरं मराठ्यांचे मोठे व्हावेत म्हणून लढतोय, मरायला तयार. मी काय वाईट करतो? ते मला मुलगा मानणारच ना माझा समाज. त्यामुळे फक्त माझं काम जे होतं ते मी त्यांना सांगितलंय की तुम्ही इकडे यायचं नाही, शांत जे येतील ते. याचा अर्थ असा नाही की तुम्ही येऊच नका, कामं बुडवून यायचं नाही कुणी आपली, कारण ह्या आरक्षणामुळे समाज मोठा होणार आहे, शेतामुळे पण होणार आहे. नाही नाही, मग आम्ही काय सांगतोय की आम्हाला राजकारणात जायचं नाही, मला नाही, माझ्या समाजाला नाही, एवढीच वेळ आहे. आम्ही सांगितलंय तुम्हाला, तुम्हाला जर एवढं कळालंय आता असं होतंय तर आम्ही सांगतोय ना, उपोषणाला बसलो तर आम्ही रक्त जाळायला लागलो तर आम्ही मग सत्तेकडेच प्रचार सुरू केला असता ना, उगाच उगं. आम्हाला त्या राजकारणात जायचंच नाही. मोकळ्या मनाने करायचं, स्पष्ट करायचं आणि धाडसानं करायचं. आम्ही काय चूक नाही करत. मी कायद्याचा सन्मान केला होता, आता त्यांनी कायद्याचा सन्मान केला नाही शासनानं आणि प्रशासनानं, त्याच्यामुळं माझी एकट्याची जबाबदारी नाही कायद्याचा सन्मान करणं. जे कायदा चालवतेत त्यांनी गैरवापर करून चालवण्यासाठी त्यांना तिथं बसवलेलं नाही.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.